कसला ओळखला का तुम्हाला?
नाही, नाग आहे एवढाच.
नाही. काठी कशी?
ते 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 आणते.
नाही, मोठी आहे ती.
अं, कुठले काठी दिसते का?
दिसतोय की. ती मोठी काठी द्या. डब्बा आहे काय?
डब्बा भरणी.
बरं नाही.
हा.
हे आहे. हा.
यो बाबा.
भरणे. मोकळ्याची गर्दी आहे याच्यात.
ए, बरं बरं.
किचन मधनं बेसमध्ये आहे का जरा बघ.
मोकळा.
स्टिक पण नाही.
हा.
स्टिक पण नाही.
किती मारफोड करतो बघ. बरणी. थांब थांब. आता भरपूर मोठं मध्ये टाकल्यामुळे बरोबर आहे.
बरणी पाहिजेच बघा, बरणी एक द्या.
थांब थांब जरा. हा.
बरं लय.
तुम्हाला सांग, हे ताकद किती असेल?
काय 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 मारा?
जागा नाही ना?
नाही नाही, सरकार कुठे जागा नाही का? हा, ह्याच्यावर सरकार आहे. मारा व्यवस्थित.
इथं स्पेस लई कमी आहे.
हम्म.
ते जरा ते ह्याच्यामुळे रे. असू दे आता. हा, बरं आहे. म्हणजे कसं मजबूत बरं आहे. आता नवीन सुद्धा आहे.
सॉरी. हा नाग आहे, विषारी साप आहे हा आणि पूर्ण चिडलेला आहे. जेव्हा साप असा पूर्ण एखाद्या म्हणजे पॅक खोलीत किंवा जायला त्याला जागा भेटत नाही, जेव्हा पॅक असतो ना तेव्हा कोणते पण साप असतात ते जास्त चिडलेले असतात.
हां.
आणि हा नाग आहे भयानक असा चिडलेला, थोडा जरी स्पर्श केला तरी तो फन्ना काढतोय. आणि इथं चपला वगैरे असं ठेवलेले आहेत तिथं. गार फरशी आहे, तिथे येऊन बसलेला. ऑलरेडी आधीपासून चिडलेला आहे हा.
आणि हे मुलींचं हॉस्टेल आहे कवठेमहांकाळ येथे.
मुलांचं.
मुलांचं आहे, मुलांचं हॉस्टेल आहे मेघराजन टेकडे इथे.
मुलांचं. बस बस. हा.
बसेल का तेवढं?
तिथं
ते दे मग. ठेकेदार.
किती स्टँड झालेला आहे तो.
हा, मगाशी असंच होतं वाटतं.
एवढं काय? हा, मग काय झालं एवढं.
आधीपासून फन्ना काढून चालाय काय?
इथं आंबा बघितलं, उभं फणा काढून चालू झालं.
इथंच तुम्ही डायरेक्ट बघितला?
हम्म. चालू आहे. हा, बरोबर, म्हणूनच ठेवलंय. तर काय त्याला आणा लागत नाही ना, हो काय?
हम्म.
तिकडे नाही जातो ना. कसं जाते जरा दिसू दे. त्या भरणीत कसं जाते बघ. झाला आता. ते बघ कसं.
हम्म. आला तो आला आवाज. आला तो आला.
ठीक आहे आता. हम्म. आत गेलं का? ढकललं तर जात नाही, काय नाही
हम्म.
ढकललं तरी जात नाही. शेपट मारत नसते ना.
हम्म.
भरणीत मावा. काय नाही.
बाहेर बाहेर
एक टोपण दे.
गेला बाबा, गेला.
त्याला आता बघ मारून घेणार आता.
हम्म.
इथून खाली गेलं पाहिजे. हां.
गेलं गेलं.
एवढा.
झालं. दाबून दाबून दाबून.
आणि हा विषारी नाग आहे, बघत बघितला असाल व्हिडिओमध्ये, एवढा म्हणजे चिडलेला हा. जास्त त्याला मी हातातच नाही घेतला, डायरेक्ट भरणीमध्ये पॅक केला. आणि हा विषारी नाग आहे. असा साप जरी चावला तर सरकारी हॉस्पिटलमध्येच याच्यावरती लस असते, त्यामुळं होता होईल तेवढं सरकारी हॉस्पिटलमध्ये जाणं गरजेचं आहे. चावल्यानंतर माणूस काय लगेच नाही मरत, दोन ते तीन तास कालावधी हा असतो त्याच्यापाशी. आणि हे कवठेमंकाळ येते. मी तर पहिल्यांदाच बघितले तुमचं हॉस्टेल भारी. आणि पर्यावरण पण इथं म्हणजे आहे सापांना असं राहण्यासाठी, पण इथं स्वच्छ वगैरे आहे. परंतु चुकून हा येऊन इथून वरून येऊन तिथं आतमध्ये बसलेला, गारवा होता ना त्याच्यामुळे तो चुकून येऊन बसलेला. आणि हा व्यवस्थित यांनी पण छान लक्ष ठेवलेलं, त्याबद्दल यांचं मनापासून अभिनंदन. त्यांनी हा नाग साप वाचवला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.